नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, मी आहे सध्या सदाशिव पेठ येथे आणि येथे रमेश डायकिन या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आग लागल्याचं पाहायला मिळतंय. माझ्या बाजूला तुम्ही आता पाहू शकता की इथे 6 फायर ब्रिगेडच्या गाड्या आहेत आणि 3 वॉटर टँक आहेत आणि ही आग साधारणतः 12 ते 12:15 दरम्यान लागलेली होती आणि अजूनही आगेवरती नियंत्रण मिळवण्यासाठी फायर ब्रिगेडचे अधिकारी असतील, फायर ब्रिगेडचे कर्मचारी असतील, हे मोठ्या प्रमाणामध्ये लागत आहेत. आणि मुख्य म्हणजे हे जे शॉप होतं हे बॅगचे शॉप आहे आणि या शॉपचा जो टीनचा जो वरचा जो भाग दिसतोय आपल्याला, या ठिकाणी आपल्याला आग लागल्याचं पाहायला मिळतंय. आग ही मोठ्या प्रमाणात होती आणि अजूनही आग विझवण्याचं काम सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आपण फायर ब्रिगेडचे अधिकारी देखील पाहू शकतो अजूनही. आणि मुख्य म्हणजे या दुकानामध्ये सुद्धा पूर्ण पाणी गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि मोठ्या प्रमाणात हे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आग लागल्याच्या नंतर काही क्षणामध्येच या ठिकाणी फायर ब्रिगेडचे अधिकारी तात्काळ पोहोचले आणि त्यानंतर मात्र आगीवरती नियंत्रण मिळवल्याचं पाहायला मिळतंय. आणि मुख्य म्हणजे यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आग लागली होती त्या ठिकाणी मात्र वर्कर देखील होते, दुकानामधले काम करणारे कामगार देखील होते, मात्र त्यांना देखील सुखरूप बाहेर काढण्यात आलं होतं. आणि दुसरं म्हणजे आता या ठिकाणची आग जी आहे ती आता आपल्याला कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि दुसरं एक म्हणजे की या ठिकाणी आता आपल्याला जी आग आहे यावर नियंत्रण मिळवलेलं आहे आणि एकंदरीतच फायर ब्रिगेडच्या 6 गाड्या आणि वॉटर टँकरच्या 3 गाड्या, एकूण 9 गाड्या या ठिकाणी घटनास्थळी अजूनही दाखल आहेत. आणि मुख्य त्यामध्ये कुठली कॅज्युअलिटी नाही, कोणाचाही मृत्यू नाही, कोणी भाजलेली संख्या देखील नाही आहे. हे आताच आपल्याला फायर ब्रिगेडचे अधिकारी यांनी सांगितलेलं आहे. आता नेमकं ही आग का लागली एकंदरीत याचा आणि कशामुळे लागली का हे देखील आता तपास देखील सुरू आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.